करमाळा तालुक्यातील बागल गटाच्या नेत्या तथा भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मीताई बागल आता तिसऱ्यांदा करमाळा विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. रश्मीताई बागल यांनी दोन हजार चौदाला पहिल्यांदा करमाळा विधानसभा निवडणूक लढविली. त्या विधानसभा निवडणुकीत त्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून करमाळा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार नारायण पाटील यांच्यासोबत काटेकी टक्कर अशी अंतिम लढत झाली. त्या लढतीमध्ये बागल यांचा अवघ्या दोनशे सत्तावन्न मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्येही रश्मीताई बागल यांनी करमाळा विधानसभा निवडणूक लढविली होती. त्या निवडणुकीवेळी बागल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता आणि शिवसेनेच्या उमेदवारी शर्यतीमध्ये त्यावेळचे शिवसेनेचे विद्यमान आमदार नारायण पाटील यांना मागे टाकून बागल यांनी शिवसेनेची उमेदवारी मिळवली होती. मात्र त्यावेळी प्रामुख्याने साखर कारखान्यातील मुद्द्यांवरून करमाळा तालुक्यात बागल यांच्या विरोधी वातावरण तयार करण्यात त्यांच्या राजकीय विरोधकांना यश आले होते. सोबतच त्यांचे काही समर्थक गटापासून दूर होत इतरत्र गेले होते. त्या निवडणुकीतही बागल यांना पराभवाचा धक्का बसला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बागल यांना तिसऱ्या क्रमांकावर जावे लागले होते. एकूणच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर बागल गट हा राजकीयदृष्ट्या बॅकफूटवर गेल्याचे स्पष्टपणे जाणवत होते. दरम्यानच शिवसेनेत ठाकरे गट व शिंदे गट अशी विभागणी होत असताना बागल हे शिंदे गटासोबत राहिले. मात्र त्या काळात फारसे ॲक्टिव्ह असल्याचे मात्र जाणवत नव्हते. दरम्यानच बागल यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला आणि त्या भाजपमध्ये प्रवेशित झाल्या. या काळात कारखान्यासंदर्भात बागल यांना मोठी मदत झाली आणि भाजपमध्ये प्रवेशित झाल्यापासून बागल पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या सक्रिय झाल्याचे दिसून येऊ लागले. भाजपनेही बागल यांचे राजकीय मूल्य हेरून त्यांना भाजपा महिला आघाडीचे प्रदेश उपाध्यक्षपद देऊन त्यांचा सन्मानच केला आहे. दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेसकडून, दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडून विधानसभा निवडणूक लढविणाऱ्या रश्मीताई बागल आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून करमाळा विधानसभा निवडणूक लढविण्याची तयारी करत आहेत. रश्मीताई बागल यांचे बंधू मकाई साखर कारखान्याचे माजी चेअरमन, जिल्हा नियोजन समितीचे विद्यमान सदस्य दिग्विजय बागल यांनी करमाळा तालुक्यातील त्यांचा संपर्क वाढविला असून त्यांच्या हालचाली पाहता बागल विधानसभा निवडणूक ताकदीने लढविणार अशी चिन्हे सध्या तरी दिसून येत आहेत. माजी मंत्री दिवंगत दिगंबरराव बागल, माजी आमदार श्यामलताई बागल यांच्या कन्या असलेल्या रश्मीताई बागल यांना राजकारणाचा मोठा अनुभव आलेला आहे. त्यांना मतदारसंघाची चांगली ओळखही आहे. याशिवाय बागल गटाची करमाळा तालुक्यात ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची फळी अजूनही मजबूत असल्याचे दिसून येते.
गटाच्या ग्राउंड लेवल ताकदीवरच रश्मीताई बागल या विधानसभा निवडणुकीची तयारी करत असून निवडणुकीत भाजपची पक्षीय ताकद योग्य प्रकारे मिळाली तर करमाळा विधानसभा भाजपसाठी जिंकून दाखवू अशी भावना त्यांच्या समर्थकांमधून दिसून येत आहेत. दरम्यान करमाळा विधानसभा मतदारसंघ हा महायुतीत नेमका कोणाकडे राहणार हे अद्याप तरी गुलदस्त्यातच आहे. करमाळा विधानसभा जागा महायुतीत शिवसेना शिंदे गटाकडे जाणार, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडे जाणार की भाजपला मिळणार हे अजूनही समोर आलेले नाही. मात्र सध्या तरी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे समर्थक असणारे विद्यमान अपक्ष आमदार संजय मामा शिंदे हे पुन्हा एकदा अपक्षच लढतील अशीच काहीशी चिन्हेही दिसून येऊ लागलेली आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे हे उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे जाणवत आहे. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपावेळी शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये करमाळा विधानसभेसाठी रस्सीखेच होऊ शकते अशी ही चिन्हे सध्या तरी दिसून येत आहेत. बागल यांच्या माध्यमातून भाजपला करमाळा विधानसभा मतदारसंघात प्रभावी उमेदवार यावेळी मिळत आहे. अशावेळी वरिष्ठ पातळीवरून भाजपने करमाळ्याची जागा त्यांच्याकडे मिळविली तर रश्मीताई बागल या चांगली लढत देणाऱ्या उमेदवारही ठरू शकतील. तसे तर राजकारणात चढ उतार हे येत असतात. या चढ उतारात अनुभव मिळत असतो, माणसं समजत असतात हे नक्की. रश्मीताई बागल यांनाही मागील काही काळात खूप काही शिकायला मिळाले आहे. त्याचवेळी बागल आता संपले असे समजणाऱ्यांना चुकीचे साबित करून कमबॅक करण्याची मोठी संधी विधानसभेच्या निमित्ताने बागल गटाकडे असणार आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सारे काही विरोधात असतानाही रश्मीताई बागल यांना मिळालेली त्रेपन्न हजार दोनशे पंच्याण्णव मतेही बागल गटाची ताकद असून सारे काही जुळून आले तर बागल गतीने कमबॅक करू शकतात अशी बागल समर्थकांची असलेली भावना बागल विरोधकांनी दुर्लक्षित करण्याजोगी नक्कीच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, करमाळा विधानसभा मतदारसंघात रश्मीताई बागल यांची वाटचाल कशी असेल, त्यांचे राजकीय निर्णय कसे असतील, बागल यांची विधानसभा निवडणुकीत उमेदवारीची हॅट्रिक झाली तर निकाल कसा राहील? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.